फिरता फिरता मी पोहोचले आहे राजवंत पॅलेस ऑफ ज्वेलर्समध्ये. ठाण्यातल्या राजवंत पॅलेस ऑफ ज्वेलर्समध्ये नावाप्रमाणेच तुम्हाला इथे व्हरायटी बघायला मिळेल आणि सोन्या चांदीचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने, नवीन डिझाईन्स काय आहेत ते बघायला मिळेल. त्याशिवाय इथे तुम्हाला टेम्पल ज्वेलरीसुद्धा मिळेल. बरं, मी इथे का पोहोचले हा प्रश्न तुमच्या मनात असेल तर राजवंत पॅलेस ऑफ ज्वेलर्स हे झी चोवीस तासच्या झी सुपर सेल कॉन्टेस्टचे गोल्ड पार्टनर आहेत. त्यामुळे आपण इथले ओनर सुरेश जैन यांच्याशीही गप्पा मारणार आहोत आणि इथे कस्टमर का येतात, कस्टमर्सला फिरता फिरता मी पोहोचले आहे राजवंत पॅलेस ऑफ ज्वेलर्समध्ये. ठाण्यातल्या राजवंत पॅलेस ऑफ ज्वेलर्समध्ये नावाप्रमाणेच तुम्हाला इथे व्हरायटी बघायला मिळेल आणि सोन्या चांदीचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने, नवीन डिझाईन्स काय आहेत ते बघायला मिळेल. त्याशिवाय इथे तुम्हाला टेम्पल ज्वेलरीसुद्धा मिळेल. बरं, मी इथे का पोहोचले हा प्रश्न तुमच्या मनात असेल तर राजवंत पॅलेस ऑफ ज्वेलर्स हे झी चोवीस तासच्या झी सुपर सेल कॉन्टेस्टचे गोल्ड पार्टनर आहेत. त्यामुळे आपण इथले ओनर सुरेश जैन यांच्याशीही गप्पा मारणार आहोत आणि इथे कस्टमर का येतात, कस्टमर्सला राजवंत पॅलेस ऑफ ज्वेलर्स का आवडतं हे सुद्धा जाणून घेणार आहे. इथे राजवंत ज्वेलर्समध्ये काय काय व्हरायटी आहे ते आपण बघतो आहे, पण तरीसुद्धा काही कस्टमर्सना Rajwant Jewellers का आवडतं ते जाणून घ्यायचं आहे आणि झी सुपर सेलबाबत सुद्धा आपण त्यांच्याकडनं माहिती घेणार आहोत. Zee24Taas ते बघतात का हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. हॅलो.
हॅलो.
ओ हाय नीलम, कशी आहेस?
हाय हाय. मी एकदम मस्त, मजेत.
स्पेशल कस्टमर आपल्याला भेटलेले आहेत.
<laughs>
नीलम, Rajwant Jewellers का आवडतं?
अ, Rajwant Jewellers का आवडतं म्हणजे बरीच कारणं आहेत त्याला. एक कारण सांगून चालणार नाही. इथे व्हरायटी खूप अमाप सुंदर असते. डिझाईन्स खूप छान असतात. तुमच्या बजेटमध्ये जे काही बजेट असेल त्याच्यामध्ये एव्हरीथिंग you get. काही म्हणजे असं की माझं बजेट कमी आहे तर मला ती वस्तू मिळेल की नाही असं नाही आहे. प्लस मी बेसिकली येते कारण का इथे युनिक डिझाईन्स असतात. जयपूर पॅटर्न असो की आता मी घातलेलं पण आहे त्यातलं एक जयपूर पॅटर्न असो किंवा प्युअर म्हणजे गोल्डमधला टेम्पल ज्वेलरी असो. मी इथे मोस्टली म्हणजे अगदी नाही म्हटलं तरी नव्वद टक्के माझं शॉपिंग गोल्डचं राजवंतमध्येच असतं.
सुरेशजी, सगळ्यात आधी मला सांगा, राजवंत ज्वेलर्सची स्पेशालिटी काय आहे?
अ, राजवंत ज्वेलर्सची स्पेशालिटी काही नाही आहे, सर्व आहे. कारण की आम्ही स्वतः एक असं एक Thane शोरूम आहे जिथे मालक स्वतः उभा राहतो. कस्टमरचे जे पण अ, त्यांना आवश्यकता असेल त्या हिशोबाने आम्ही त्यांना सर्व आवश्यकताची पूर्ती करण्याचा शंभर टक्के प्रयत्न करतो. नवीन व्हरायटीज, त्यांचा बजेट, नवीन कॉन्सेप्ट. आता आमच्याकडे अँटिक कॉन्सेप्ट आहे, गेरू कॉले कॉन्सेप्ट आहे, पिवळा कॉन्सेप्ट आहे. त्या हिशोबाने आम्ही सर्व अ, अ, त्यांची पूर्तता करण्यात सक्षम आहोत.
तुम्हाला सुद्धा जर या दिवाळीमध्ये काही शॉपिंग करायची असेल किंवा दिवाळीनंतर सुद्धा ज्वेलरी कुठली घ्यायची असेल तर निश्चित ठाण्यातल्या राजवंत पॅलेस ऑफ ज्वेलर्सला नक्की भेट द्या. कॅमेरा पर्सन अजय तारळकरसह मी सुवर्णा धानोरकर, Zee चोवीस तास, Thane.
Zee चोवीस तास.